Mumbai बोट दुर्घटनेची A to Z story. Boat बुडाली आणि लोकांचा एकच आक्रोश. गेटवे ऑफ इंडिया येथून घारापुरीच्या दिशेने निघालेली नीलकमल नावाची फेरीबोट करंजाजवळच्या समुद्रात बुडून मोठा अपघात झाला. नौदलाची स्पीड बोट धडकून ही फेरीबोट पाण्यात बुडाली. बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास गेटवे ऑफ इंडिया आणि घारापुरी दरम्यान झालेल्या या दुर्दैवी अपघातात तेरा जण ठार झाले असून नव्याण्णव जणांना वाचविण्यात यश आले. मात्र पाच जण बेपत्ता बेपत्तांचा शोध उशिरापर्यंत सुरू होता. लॉन्च दुर्घटनेत पाच वर्षीय प्रियांश कश्यप याला जर्मन नागरिकाने वाचविले. पुण्यातील चाकण येथून त्याचे वडील रेल्वेची परीक्षा देण्यासाठी मुंबईला आले होते. प्रियांश आणि त्याचे आईवडील बुधवारी दुपारी घारापुरीला जात असताना लॉन्चला अपघात झाला. त्यातून प्रियांशला लॉन्चवरील जर्मन नागरिकाने वाचविल्याचे त्याच्या वडिलांनी सांगितले. मात्र जर्मन नागरिकाचा चाळीस वर्षीय मित्र बेपत्ता असल्याचे सांगण्यात आले आहे. अपघातग्रस्त लॉन्चमधील सात वर्षीय केवल याला जे एन पी टी रुग्णालयात दाखल दाखल करण्यात आले होते. केवल हा मूळचा केरळमधील असून तो आईवडिलांसोबत घारापुरी येथे फिरायला निघाला होता. केवल याच्या आईवडिलांचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलीस करीत आहेत. जे एन पी टी रुग्णालयात दाखल झालेल्या अपघातग्रस्तांमध्ये परदेशी तरुण तरुणीचा समावेश असल्याचे दिसून आले आहे. दरम्यान दुर्घटनेची माहिती मिळताच रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी जे एन पी टी रुग्णालयाला भेट दिली. गेटवे ऑफ इंडिया येथून घारापुरी बेटावरील एलिफंटा लेण्यांच्या पर्यटनासाठी दररोज फेरीबोट रवाना होत असतात. नीलकमल ही फेरीबोट देखील बुधवारी अठरा डिसेंबर रोजी दुपारी रवाना झाली होती. मात्र घारापुरीला पोहोचण्याआधीच या बोटीला नौदलाची स्पीडबोट येऊन धडकली. ती धडक इतकी जोरदार होती की लाकडाच्या फेरी बोटीला मोठे भगदाड करून समुद्राचे पाणी आत शिरून बोट बुडाली.